सोपल आणि राऊत दोघांनाही संधी महायुती आणि महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळात मंत्री होण्याची. आमदार कोणी होऊ देत, मग ते माजी मंत्री दिलीप सोपल नाहीतर आमदार राजेंद्र राऊत. नमस्कार, मी नीता देव, आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. राज्यात जर समजा माजी मंत्री दिलीप सोपल निवडून आले आणि महाविकास आघाडीचं सरकार येण्याइतकं बहुमत त्यांना मिळालं तर साडेचार दशके राजकारणात असणाऱ्या, प्रदीर्घ अनुभव असणाऱ्या, विविध खात्यांचं राज्यमंत्रीपद आणि कॅबिनेट मंत्रीपद भूषवलेल्या दिलीप सोपल यांना सोलापूर जिल्ह्याचं मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळू शकते. जिल्ह्यात ठाकरे सेनेमध्ये सोपलांइतकं अनुभवी नेतृत्व दुसरं कोणतंही नाही. सोपलांशिवाय जिल्ह्याच्या ठाकरे सेनेत दुसरा कोणीही मोठा मास लीडर आमदार नाही. त्यामुळे महाविकास आघाडी आणि सोपल हे समीकरण जुळून आलं तर सोपल नक्कीच मंत्री होतील. त्याचप्रमाणे जर समजा आमदार राजेंद्र राऊत हे निवडून आले तर आणि राज्यात महायुती सरकार आलं तर तेही नक्कीच मंत्रिपदाच्या शर्यतीमध्ये सोलापूर जिल्ह्यात अग्रक्रमावर राहतील. कारण राऊत निवडून आले तर ही त्यांची आमदार होण्याची तिसरी वेळ असेल. राज्यातल्या भाजपा श्रेष्ठींच्या जवळ असलेलं गुडविल आणि जिल्ह्यामध्ये शिंदे सेनेत आमदार राऊतांच्या बरोबरीच्या नेतृत्वाचा अभाव आहे. त्यामुळे राऊतांनाही संधी आहे मंत्री होण्याची. पाहूयात नेमकं काय होतंय. चार शक्यता आहेत. सोपल आमदार होतील आणि राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येईल, किंवा सोपल आमदार होतील आणि राज्यात महायुतीचं सरकार येईल, किंवा राऊत आमदार होतील आणि महायुतीचं सरकार येईल, किंवा राऊत आमदार होतील आणि राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येईल. पाहूयात कोणती शक्यता प्रत्यक्षात उतरते. तुम्हाला काय वाटतंय? माझ्या Barshi Today YouTube चॅनलवरती तुमचे अभिप्राय नक्की कळवा आणि त्यासाठी पाहत रहा फक्त Barshi today YouTube channel.